पिहूचा बारका पळपुट, पिहूच बारक बेलन, पिहूची बारकी चपाती, पिहूचा बारका पाहुणा. बोला, कोण कोण येणार खाईला? स्वयंपाक केला पिहून. आ?
काय ती कृष्णाला नोंदाला.
काय आणले?
कृष्णाला ना मला.
काय आणले ताईना?
फिरवायचं.
काय वारीतनं ताईना बघा काय काय आणले या. <laughs> कृष्णाला हे असलेले आवडतं फिरवायला आणि पिवडीला चपात्या करायला आवडतात, म्हणून हिला चपाती बेलणं वगैरे आणले.
हा.
हो ही वेगळं.
हा, हे पण आणले ना. थांब, मला फिरू दे. धर का कॅमेरा, एक मिनिट. कॅमेरा धर की ताय. हा, कृष्णाला लय आवडतं. मस्त नाच नाही पळता.
तसं नसतं चढत ते.
हा.
तसं खाली टाकल्यावर नाही चढत.
हा ना.
हातातच.
हे पण वेगळं.
कशी झाली दिंडी बिंडी?
दिंडी लय भारी झाली.
हा.
हा.
दुसऱ्या दिवशी उठल्या नाही तर आल्या घरी.
घरी आल्यावर पण तिथं पहाटच उठायचं ना, 4:30, 4, 4:30 वाजताच उठायचं, पहाटच आंघोळ्या करायच्या, धुणं धुवून उरकायचं.
किती वाजता उठाल? होय.
7 वाजता तर ती काय म्हणतात, काकडा व्हायचा, आरती काकडा.
काकडा म्हणजे?
ती काय म्हणतात, भजन हे म्हणतात ना तिथं.
हा, आणि जरा थोडस एनर्जी के साथ नाचायचं असतं ना.
सकाळ सकाळ.
दाजीचं बघितलं, आपलं एक कमर होता ना असा एवढा.
अरे, पहिल्यांदाच
ताई भारी नाचत होत्या.
ती एक पोरगी होती गोरटेली बारकी लुकडी.
गेलेलो. ती नाचायची होती.
ती हा.
ती 3 वर्ष झालं दिंडी जाती या.
हा.
होय, इथलीच आहे वाटतं त्या.
हे तिसरं वर्ष होतं तिचं. हा, गावातली.
मी बघितलं.
गावातलीच आहे, आपल्या घरासमोरची.
हा, ते तिला लय वेळा बघितली इथं आल्या होते. ए, पिवडीची चपाती झाली.
पण ताईंला सोडलं नाही बर का, कंटिन्यू
नाही.
नाही सोडलं.
हाताला धरूनच जवळच.
पिवडीची चपाती झाली. हा.
झाला का नाही स्वयंपाक ताई?
चाललाय की. थोड्या राहिल्यात आता, निवड झाली की मग पोळ्या करते.
हा ना.
सकाळपासून चाललंय माझं, 8 वाजल्यापासून.
आता देवाला नैवेद्य दाखवायचा असं गावात.
देवाला करून ठेवायचं मग खायला.
पिवडीची चपाती दाखव, पिवडीची चपाती दाखव.
पिवड्या लाट पटपट.
पिवड्या, पाहुणं बोलू का जेवायला? पाहुणं बोलू का? हे बघा, पाहुणं बाहेर बसल्या तर जेवायला. अगं बाय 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 बाय, कशी उचलती कशी.
तेव्हा उचलती कशी.
थांब बाई, थांब, तिला उचलू दे.
पीठ टाकू की खाली.
थांब थांब थांब, ते पालती करते बघ चपाती.
ताई थोडं पीठ टाकावं.
अरे पट्टा, अरे माझं बाबू शिकलं शिकलं शिकलं, मोठं झालं, मुलगी शिकली, प्रगती झाली.
नाही चिटकल्या. टाकू का पीठ? पीठ टाकायचं.
अयो आता आत्याने आणले म्हणल्यावर रोज स्वयंपाक करणार पिवळी, रोज चपात्या लाटते.
हा.
आता हिच्या रोज मला चपात्या खावा लागतात पिवडीच्या. पिवड्या, मला देणार ना चपाती बाबू?
हो, तिचं असायचं.
स्वयंपाक कर.
मी पण तिथं आले, चपात्या लाटायला लागली की मध्ये मध्ये करायची.
लाटके लाटके मोठी करायचे.
म्हणून आत्याने लयच मनावर घेतलंय.
ते पीठ टाकते हा.
काय पीठ टाकते होय?
हा, पिऊ पिऊ पिऊ.
पाय पसरूनच.
टाका टाका, असं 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 पसरवा पसरवा असं. तो कसं बारीक हाताने पसरवते.
<laughs>
<laughs> चला चला, लाटा लाटा लाटा.
छान आहे का पिवड्या?
लाट लाट, पप्पाला खाऊन जायचंय. थांब, मला येते का बघू दे.
जसं खायचंय बाई, मला जायचंय कामावर जायचंय या आता पिवडे.
बांगड्या ते बाकीचं गळ्यातलं ते घ्यायला गेली त्या गाड्यावर, तर त्या पोलिसांनी त्यांना उठवून लावलं गाड्यावाल्यांना.
हा हा. अयो बिचारे पोलीस.
आणि लय गर्दी, म्हणजे काय पाय ठेवायला पण जागा नाही, इतकी गर्दी.
हा
तेवढ्यात नाही घेतलं या सायकल आल्यावर.
होय होय. अयो पिवल्या चपाती करतो माझं बाबूला.
जाऊ द्या, पिवळी खुश झाली त्याला बघून. आता कृष्णा आणि ओमा ह्याला बघून ही होत्या. राधाला वर.
राधिका मोठी आहे, तिला खायला आणलंय प्रसाद.
मग पिवली चपाती कशी एकाच पलीकडे लाटकी, जिकडे जाड झाले तिकडे लाट बाबू.
ह्या साईडला लाट.
परत जायचं ना पंढरपूरला, मग तिला आणते. परत काय गर्दी नसणार आहे.
अयो मुरले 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 मुरले.
थांब, जाऊ दे, परत गोळा करू आपण.
चिटकले चिटकले.
कशी बघते बघ.
आता यांना पिठात घोळस जास्त.
ताईने केल्यात पोळ्या आणि मला काय खायला टाइम नाही. आणि सकाळी पण घरनं मी थोडासा नाश्ता करून आलो होतो. इथं पुरण भरपूर टाकले पोळी, त्याच्यामुळे चहा गोड, पुरणपोळी गोड, खाल्लंच नाही, उचमळते म्हणून बांधून चालवल्यात मी. हा कॅलेंडरच फाडलं वय का?
हा जुनं या.
जुने का? तर आता तिथं पण आपण ग्रुपमध्ये देऊ सगळ्यांना पोळी. किती बांधल्यात का ताई?
अडीच.
अडीच आहे का? ठीक आहे, असू दे, नको वेळ नाही आता, तू बांध, असू दे, सगळ्यांनी एक एक घास खाल्ला म्हणजे बस.
अजून पण करते, पण उचमळायला लागलाय ना.
ए पिवड्या, जाऊ का मी?
हो.
येतो माघार, या माघार येतो हा बाबू,
ह्या तुला पोळ्या सगळं आपल्याला झाकून ठेवावं लागेल नीटनेटकं.
बाय बाय.
झालं का? मी साडी गुंडळते लगेच.
काय का
साडी
फोटो काढा.
फोटो काढू? चल इकडे बघ. मला जायचं होतं करमाळ्याला, आणि जाता जाता पूजाला इथं सोडलं आणि पिवडीला पण इथं सोडलं. म्हणलं चला दिवसभर सोडा म्हणजे ताईला पण करमेल. आज आखाड्यातला इथं काहीतरी ताईचं हे असतंय, काय काय असतंय का ताई?
आकडातलं देऊ देऊ
आखाड्यातला देवदेव असतंय.
तू पण आईला घेऊन जा गावाकडे करायला.
हा आईला घेऊन जाऊ का गावाकडे? आखाड्यातला देवदेव काहीतरी करावं लागतंय म्हणे वर्षात ना. बरं ठीक आहे, असो, चला जाऊ आता करमायला. ओके, मुंगळा मारते त्याने. पिवड्या नको मारू, नको मारू बाबू, नको नको नको. दे दे.
पोळी राहिली, ताट घेते.
पोळ्या घेतल्यात खायला तिकडं. ए ह्या कुत्र्याला टाक थोडी. आपल्या ह्याचं काय म्हणतात, वायपरचं पाणी संपलं होतं, लक्षात आलं तोपर्यंत म्हणलं भरून घ्यावं. की कुठं लावायचं हे? अयो काय गरम झाली गाडी, एवढं गरम इंजन होऊन मला एक प्रश्न पडतो, हे पगळत कसं नाही?
तेच म्हणलं.
आता ताईला आणि पूजाला घेतलंय, आता ह्यांना इथं देवाला सोडायचंय. देव कुठ?
देवाला नाही सोडायचं, देवापाशी म्हण.
हा, तेच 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 देवापाशी सोडायचं ह्यांना. म्हणजे तेच की काहीतरी आता निवद नारळ करतील आणि जातील.
हा, सगळी येऊन थांबले ती वाटतं.
हा, आणि मी येणार आहे डायरेक्ट संध्याकाळी.
हे काय इथंच आहे सगळं ह्या मंदिरापाशी.
तेव्हा इथं मंदिर आहे. तुला मंदिरापाशी सोडू का इथं सोडू?
हा हो, हा, हे काय इथंच थांबले सगळी येऊन.
कुठे? अर कापा कापीचा बेत आहे काय काय?
हा हा, यायचंच आहे, येऊ काय म्हणजे.
हा हाय का? येऊ काय माघारी? होय, काय कापा कापीचं चालू आहे काहीतरी.
हा, संध्याकाळी बोकाड आहे.
बोकाड आहे का?
हा, मी उतरू.
बरं, दाजी कुठे इथं?
हा,
ए गाडी येतात का तिकडे? तिला घे.
दाजी गावात निघाला असला तेव्हा आपल्याला फोन केलता.
बरं बरं ठीक आहे, तिला घे गाडी इथं. ए जाऊ का ताय?
बाटली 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 डब्बा तिथं आहे, पोळी खाऊन घे बर का, राहिली तर तशीच राहून जाईल.
हा हा घे. हा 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 ठीक आहे.
थांबा मी लावते. पप्पाला बाय बाय कर, बाय बाय कर.
बाय बाय,
येताना खाऊ घेऊन ये पिऊला.
या लवकर, पाया पडा देवाच्या तिथूनच.
आता सध्या जिथं मला पोचायचं होतं तिथं मी पोचलोय, म्हणजे आमच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी, म्हणजे प्रॅक्टिसच्या ठिकाणी, साहिल सरच्या घरी. हे आहेत साहिल सर, स्पेशल ढोलके वादक, तबला वादक, आणि त्यांचे बंधू जुळे भाऊ सिंगर. इथं प्रॅक्टिस चालू आहे. इथे आहेत पप्पा, आप्पा, पप्पू, आणि इथं आहेत आपले Swapnil sir. Hi hi Ajinkya sir, rapper.
Rapper.
अजून आपल्या टीममध्ये तिघं चौघ जण यायचे बाकी आहेत, तर सगळेजण मिळून आम्ही प्रॅक्टिस करतोय. चला माहोल दाखवतो नंतर तुम्हाला. मगाच्या सारखा, मगाच्या सारखा. हा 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 हा, तुमच्या दोघातला फरक ओळखला मी. दातात फरक आहे, दातात फट आहे ह्यांच्या नाही.
गाणं म्हणते ते जाऊ की.
प्रॅक्टिस करून सगळे थकले, जेवायचा बेत चालू आहे इथं. नाही बघा, जेवणासाठी सगळे बसलेत, कोणाची ओळख नाही करून देत, डायरेक्ट बघा तुम्ही. आणि इथं जेवण असं मानलेलं आहे. मित्रांनो, आता सध्या किती वाजले तुम्हाला सांगू का? 6:45 वाजल्या, 7 वाजायला 10 मिनिटं कमी. आणि ऊन बघा, सकाळचं कवळं ऊन पडल्यावानी हे ऊन पडलंय. कसलं खतरनाक वातावरण पडलं आयुष्य पोत. हे बघा ह्याच्यावरती, वाव.
7 वाजले.
बघा सगळ्यांना साकलून आणलं ऊन बघायला. किती वाजल्यात खरं सांगायचं?
7 7.
7 वाजता हे असं ऊन पडले म्हणजे काय यार, कसलं भारी. हे झाड तर बघ ना, अरे आता खाली सूर्य थोडा गेला, त्या झाडाला भारी सनलाईट पडत होते. हे बघ ना, एवढ्या उन्हात सुद्धा हे दिसते.
तो तिकीट ठेवायला लागतं हे बघायला.
विषय काय?
हा हा, कोण यायचं तिकडे ठेवाय.
तिकीट ठेवायला लागतं.
हे बघा ना, त्याला 5च मिनिटात,
सनलाईट आहे ना.
तिकडचं.
5च मिनिटात खाली जाणार आहे सगळं.
तर मित्रांनो, आमचा इथला प्रॅक्टिसचा कार्यक्रम संपलाय. लवकरच आमचा नवीन कार्यक्रम येतोय, ते तुम्हाला त्याचे अपडेट देतो नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला सध्याच्या जाऊ आपण ताईकडे जिंतीला. रात्रीच्या 7 वाजून गेल्या तर माणसं दिसणार नाहीत. चला.
हा
सरफरोशी की शमा दिल में जला लो यारो, जिंदगी मौत में बन जाए.
हो, दवाखान्यात.
आलोय आता तायपाशी, बराच उशीर झाला होता, निघालोय पण दाजी काय जाऊन द्याय नाही तर रुसले दाजी, ताई पण रुसले, करमनात बहुतेक त्यांना असं मला वाटतंय. ताई जातो.
थांबा म्हणते तर थांबा नाही जातो.
अग शाळा आहे पिवडीची सकाळी, ते सर आल्या त्यांचे ते पोरं वाट बघतात घरी.
रातची रात थांबायला का? रोज तर आहेतच की पिवड्याची.
हा दाजी नको नको आता,
केशव पण हाय, तू पण हाय, पूजा सगळे हाय, तर थांबचा रातची रात. जर सगळे गेल्यावर काय दोघच काय करमत नाही काय नाही.
कळतंय मला तुला करमत नाही आता, काय आता करमत नाही म्हणल्यावर ते. अगं माझं बाबूड आतमध्ये पिवडे, हाय कर कॅमेराला, कॅमेरा हाय कर पिवड्या लवकर. ए लाजलं लाजलं लाजलं, नाही नाही, ओय ओय बघ ते दुकान तुझं. हा हा हा, काय जाहिरातच आहे बाबा. हा केसाव चल जाऊ कर, तू थांबणार का जाणार आहे?
हा.
लय मोठं मोठं मुंगलं तात्या बर का.
तू थांबला तर मी थांबणार, नाही तर मी जाणार, मग मी पण जाणार.
नाही मला जावंच लागेल, मला जावं लागेल. दाजी चला येतो बरं का.
नाही, निघालोच आहे.
हा हा ताई
चला आम्ही पण निघतो माग तुमच्या किक मारून गाडीला.
नको, तूच ये आता शूटिंगला तिकडं. ए चल पूजा, चला सर चला.
चला.
ए पूजा बस ग.
ए पूजा, ती रग न्यायची असली तर.
हा चला बारामतीला जायचंय, बरंच काम आहे आता, थांबलं की दिवस जातो. पिवड्या रडतो. अगं माझं बाबू यो यो यो.